येत्या 23 तारखेला नितीनदादा आमदार होणार आहेत.
नमस्कार, मी प्रथमेश कुडेकर. आपण पाहताय karjat superfast. Nitin Sawant यांच्या प्रचारासाठी उद्या कर्जतमध्ये uddhav thackerey यांची भव्य सभा होणार आहे. या ठिकाणी 5 एकरचं ग्राउंड, एक मोठी तयारी या ठिकाणी सुरू आहे. उद्धव ठाकरेंची सभा ही nitin sawant यांच्यासाठी निर्णायक ठरणार आहेत. जाणून घेऊया सभेचं स्वरूप काय असणार आहे. उद्या या ठिकाणी उद्धव ठाकरेंची सभा होणार आहे. nitin sawant रणांगणात उतरलेले आहेत. कशा प्रकारे ठाकरे गट सज्ज आहे?
आपली जी तयारी चालू आहे ती खूप जोशात जोमामध्ये चालू आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे तयारी चालू आहे. आपले नितीनदादा सावंत हे आपल्यासाठी योग्य उमेदवार आहेत आणि मला एक जनतेला, आपल्या karjat खालापूर जनतेला एक आव्हान देते मी की त्यांनी खूप जोशात आणि मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित राहून दादांना आपला सपोर्ट करायचा आहे. आणि आपले उमेदवार एकदम शांत संयमी आहेत, निष्ठावंत आहेत. आपल्या ज्या आरोग्याच्या सेवा आहेत, आपल्या शैक्षणिक सेवा असतील किंवा आपल्या अनेक काही आहेत सेवा, पाण्याच्या समस्या असतील, त्या सोडवण्यासाठी एक योग्य उमेदवार हे आपले नितीनदादा सावंत आहेत. तर त्यांना पूर्ण जनतेने एकदम त्यांचं प्रेमाने स्वागत करावं आणि आपले आमदार म्हणून त्यांना निवडून द्यायचं आहे. आणि उद्याची ही जी सभा आहे ती आपली एक विजयाची सभा हीच होणार आहे, ते आपल्याला दिसून येईल आपल्या याच्यामधून, गर्दीमधून.
नितीनदादा सावंत यांच्यावर सुद्धा वारंवार टीका होते. जरी ते शांत संयमी असले, कुणावर टीका करत नसले तरी मात्र त्यांच्यावर टीका होते. तर विरोधकांना काय सल्ला द्याल?
ज्यांना टीका करायच्या आहेत त्यांनी हमखास करा, पण आमचे उमेदवार झाले किंवा आमचे शिवसैनिक झाले जे एकनिष्ठ आहेत आणि शांत संयमीच आहेत, तर त्यांनी कितीही टीका केल्या तरी त्याची जनता 23 तारखेला उत्तर देणारच आहेत. बाकीच्यांनी कितीही टीका टिप्पण्या केल्या तरी त्याचा परिणाम त्यांच्या याच्यावरच होणार आहे. आणि आमचे उमेदवार हे 100% निवडून येणारच आहेत. आम्हाला त्याची खूप अभिमान आहे त्याचा, आमच्या उमेदवाराचा. 23 तारखेला तुम्हाला उत्तर देणारच आहेत आम्ही.
उद्या या ठिकाणी उद्धव ठाकरेंची सभा होणार आहे आणि त्या दृष्टीनं आता कर्जतमध्ये सुद्धा कुठेतरी सगळीकडे आमंत्रण होत आहेत किंवा प्रचार दौरे सुद्धा सुरू आहेत. nitin sawant यांचा प्रचार एकंदरीत कसा सुरू आहे?
nitin sawant यांचा प्रचार तुम्हाला सांगायचं झालं तर सर्व शिवसैनिक एकत्र येऊन एक निष्ठावंत माणसाला निवडून देण्याचं जे उत्साहिक आहे, 23 तारखेला तुम्हाला त्याच्या वाटून निकालाद्वारे तुम्हाला नक्कीच दिसेल. कमीत कमी आमचा अंदाज आहे 50,000च्या फरकाने nitin sawant हे नक्कीच जिंकून येतील. कारण तुम्हाला सांगतो, विरोधकांना नितीन सावंतवर टीका करण्याएवढं, कारण nitin sawant हे अतिशय चारित्र्यशून्य माणूस आहे. कुठल्याही प्रकारे त्यांच्यावर कसल्याही प्रकारचे गुन्हे नाही, कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप नाही. त्यामुळे जनतेला माहीत आहे एक चांगला माणूस निवडून द्यावा, ही सर्व शिवसैनिकांनी तयारी पूर्णपणे केलेली आहे.
आपल्यासोबत ज्येष्ठ शिवसैनिक आहेत आबा.
आबा, निष्ठावंतांचा उमेदवार म्हणून nitin sawant यांना उमेदवारी मिळाली, पण nitin sawant यांची उमेदवारी अडवण्याचा सुद्धा अनेकांनी मातोश्रीवर प्रयत्न केला, तरीसुद्धा nitin sawant हे निष्ठावंत म्हणून त्यांनी ती उमेदवारी त्यांच्या हातून हिसकावून आणली, खेचून आणली आणि ह्या मतदारसंघाचे ते उमेदवार ठरले. उद्याची uddhav thackerey यांची सभा कशी ठरणार आहे?
हे बघा, nitin sawant यांनी डबघाईला आलेली शिवसेना ही परत एवढ्या शिवसैनिकांसकट वरती आणलेली आहे karjat खालापूरमध्ये आणि शिवसेनेला नवचैतन्य दिलेलं आहे. त्यामुळे उद्धव साहेबांनी नितीन दादांना तिकीट दिलेलं आहे. आणि या टीकाकारांना मी एकच सांगेन का येत्या 23 तारखेला नितीन दादा आमदार होणार आहेत, त्याबद्दल कुठली शंका नाही, टीका काय करू नका एवढंच सांगतो. कारण आम्ही निष्ठावंत शिवसैनिक आहेत, गेली 50 वर्ष काम करतो, आम्ही बऱ्याच निवडणुका बघितल्या आहेत. उद्या उद्धव साहेब येतात, उद्धव साहेब त्यांच्या परीने बोलतील, मतदारांना जागृत करतील.
उद्धव साहेबांची उद्याची सभा जी असेल ती कशा स्वरूपाची असणार आहे?
ही उद्याची विजयी सभाच होणार आहे. हे नागरिकांना आमचं सांगणं आहे का उद्याची सभा ही विजयीच होणार आहे, विजयीच ठरणार आहे. आणि नितीन दादा 24 तारखेला तुम्हाला विधानसभेत दिसणार आहे. विरोधकांना मी चॅलेंज करून सांगतो.
नक्कीच आपल्यासोबत उपशहर प्रमुख कृष्णा जाधव सुद्धा आहेत. जाधव साहेब, उद्याची ही विजयी सभा सगळ्या शिवसैनिकांचा एक मोठा एल्गार आहे. ही कुठेतरी karjat खालापूर मतदारसंघावर शिवसेनेची धगधगती मशाल पेटती राहण्यासाठी शिवसैनिकांची कुठेतरी निष्ठासुद्धा पणाला लागलेली आहे. उद्याची सभा कशा स्वरूपाची आहे?
सर्वप्रथम म्हणजे karjat खालापूर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि karjat खालापूरमध्ये शिवसैनिक मोठ्या प्रचंड प्रमाणात आहेत, काही सक्रिय नाही आहेत, परंतु या मतदारसंघामध्ये शिवसेनाचे दोन भाग झाल्यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणात शिवसेनेला मोठं करण्याचं योगदान जर कोणी केलं असेल तर या निष्ठावंत शिवसैनिक नितीनदादा यांनी केलेलं आहे. आणि त्याचंच फळ म्हणून मातोश्रींनी जो विश्वास टाकलेला आहे आणि येणाऱ्या 20 तारखेला karjat खालापूरमधील सुज्ञान नागरिक, शिवसैनिक, महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षातील मतदार ह्या 23 तारखेला आपला कौल, जनतेने दिलेला कौल हा सर्व 23 तारखेला विरोधकांना दाखवून देणार आहेत. नितीनदादांच्या मनामध्ये असलेला karjatचा विकासाचा ध्यास, karjatमध्ये प्रामुख्याने बघितलं तर सर्वात मोठी समस्या झाली वाहतुकीची. गेल्या अनेक वर्ष वाहतुकीची समस्या सुटत नाही. गेल्या अनेक दिवसापासून आज karjatमध्ये लाईट ये जा करत असते, परंतु इथल्या लोकप्रतिनिधींनी कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलं नाही, म्हणून सामान्य नागरिकांना आंदोलन करण्याची वेळ आली. karjatमध्ये आपण बघाल प्रथमेशजी का अनेकदा लोक उपोषणाला बसतात. जर विकास झाला आहे, लोक विकास म्हणतात, मग लोकांना आज उपोषणाचा रेकॉर्ड झाला, या समस्या नाही का? आज आमच्याकडं निष्कलंकित उमेदवार म्हणजे ज्यांच्यावरती कुठलाच कलंक नाही. माझी त्या टीकाकारांना उत्तर आहे का तुम्ही फक्त टीकाच करत राहात, कारण तुम्हाला आता पुढची 5 वर्षे टीका करण्यासाठीच आम्ही बसवणार आहेत.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये नितीनदादा प्रचंड मताने विजय होणार आहेत, कारण तुम्ही जर हलक्यामध्ये त्याला घेत असाल तर इथली सामान्य जनता त्यांच्या पाठीशी उभी आहे. ती हलका कोण आणि कडक कोण येणाऱ्या 23 तारखेला दाखवून देईल. उद्धव साहेबांच्या सभेला मी सर्वप्रथम माझ्या बौद्ध समाजातील सर्व बांधवांना तसेच इतर सर्व समाजातील बांधवांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने इथे उपस्थित राहून येणाऱ्या 20 तारखेला जास्तीत जास्त मतदान नितीनदादा यांना कसं होईल याकरता आपण सर्व समाजाने उपस्थित राहावं अशी प्रामाणिक इच्छा आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये karjat खालापूर इथे सुज्ञान आणि शिकलेला मतदार वर्ग आहे, तरुण वर्ग हा नितीनदादांच्या पाठीमागे ठामपणाने उभा आहे. या निमित्ताने सर्व समाजातील घटकांना मी आवाहन करतो की देशामध्ये काय चालले, महाराष्ट्रात काय चालले, धर्मयुद्ध चालले, काही ठिकाणी वोट जिहाद चालले, पण आपल्याला karjat खालापूरमधून दाखवून द्यायचं आहे का इथं कुठलाही जातीवाद नाही, समाजवाद नाही, इथं विकासाला प्राधान्य आहे आणि इथं गद्दारीला थारा नाही. त्याच्यामुळे सर्व समाजातील लोकांनी उपस्थित राहून एक चांगल्या प्रकारे मॅसेज द्यावा हीच विनंती.
आपण बघतोय की ह्या निवडणुकांमध्ये नवीन मतदार भरपूर आहेत, युवा वर्ग सुद्धा मोठ्या प्रमाणात असणार आहे. एक तरुण म्हणून तरुणांना काय आवाहन करशील?
आता 5 वर्षात तसं बघितलं तर खालापूरमध्ये इंडस्ट्री एरिया खूप आहे, पण आपल्या मुलांना ठाण्याला जायला लागतं किंवा वाशी साईडला जातं, मग आपल्या मुलांना खोपोलीमध्ये का जॉब भेटत नाही? त्याच्यासाठी नितीन पुढच्या 5 वर्षात प्रयत्न करणार, 24 तारखेपासूनच करणार आहे. 23 तारखेला विजय होत आहे, 28 तारखेला आपला विजय झाला आहेच, पण 24 तारखेपासून आपण ती तयारी करतोय रोजगार, महिलांचा पण रोजगार की छोटे छोटे लघु लघु उद्योग आणणार आहेत. दादांच्या पुढचा फ्युचर प्लॅनिंग कधीच झालं आहे, हे 2 महिन्या अगोदर झालं आहे की मला काय करायचं आहे पुढच्या 5 वर्षात, रोजगार, हॉस्पिटल, रस्ते, तुमचं पाणी प्रश्न, या प्रामुख्याने 5 वर्षात झाल्या नाहीत, ते आपण पुढे आपण करायचं आहे.
नक्कीच. मी काय म्हणतो की जर समजा नितीन दादा ह्या मतदारसंघावर त्यांनी मशाल धगधगती ठेवली आणि पुन्हा एकदा आमदार झाले तर प्रामुख्याने आपण म्हणतो की karjat शहरात पर्यटन जास्त आहे, इथे आदिवासी बहुल भाग सुद्धा आहे, तर आदिवासींसाठी किंवा पर्यटनासाठी दादांचं काय ध्येय असणार आहे, काय जाहीरनामा आहे?
त्यातूनच म्हणजे पर्यटन तर विषय आहेच, पण त्यातून महिलांना आणि युवकांना कसा रोजगार भेटेल हे आपण त्या दृष्टिकोनाने पुढे चालणार आहोत.
उद्या uddhav thackerey यांची सभा नितीन दादांसाठी किती निर्णायक ठरते हे येत्या 23 तारखेला आपल्याला समजणार आहेत. आपण बघतोय की सगळे शिवसैनिक मशाल घेऊन या ठिकाणी उभे आहेत आणि विरोधकांना कुठेतरी दूर सारत नितीन दादांच्या विजयाचा झेंडा विधानसभेत नेण्यासाठी हे शिवसैनिक आता सज्ज झालेले आहेत. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.